कला म्हणजे पोवाडा. पहिल्यांदा पोवाडा गायला तो म्हणजे शाहीर आगिनदासांनी. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा वध करून आले तेव्हा मासाहेब जिजाऊंनी सांगितलं की तुम्ही एक पोवाडा बांधा आणि आपल्या राजाचं गुणगान गा. तेव्हा या महाराष्ट्रात शाहिरीची निर्मिती झाली. हिंदवी स्वराज्य संस्थापनेची शपथ घेतल्यापासून ते हिंदवी स्वराज्य उभं करेपर्यंत महाराजांच्या वाटेत अनेक अडचणी आल्या, अनेक संकटं आली, पण महाराज कधी डगमगले नाही. प्रत्येक संकटाच्या नरडीवर पाय देऊन महाराज पुढे चालत राहिले, कारण त्यांना हिंदवी स्वराज्य उभं करायचं होतं. आपणही आपल्या आयुष्यात अनेक संकल्प करतो, पण आपला संकल्प सकाळी सुरू होतो आणि संध्याकाळी मावळतो. पण महाराजांनी अशी पळवाट कधीच काढली नाही. असंच अफजल खानासारखं भलं मोठं संकट स्वराज्याच्या दिशेनं आवासून येत होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी हजारोंच्या फौजेसकट आलेला अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी उभा चिरला आणि तिथंच गाडला. हाच तेजोमय इतिहास आपल्यासमोर मांडत आहे, सादर करीत आहे स्वराज्याचा शिवप्रताप, अर्थात अफजल खानाचा वध. ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्या ताल,
डफावर थाप तुणतुण्या, डफावर थाप तुणतुण्या,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूंच गाते गुणगान जी जी जी.
शिवप्रभूच गाते गुणगान जी जी, शिवप्रभूच गाते गुणगान जी जी जी.
घडविला ज्याने इतिहास, घडविला ज्याने इतिहास दक्षिण देशाचा महाराष्ट्रास. धन्य शिव छत्रपती अवतार,
धन्य शिव छत्रपती अवतार, धन्य शिव छत्रपती अवतार.
जिजाऊ माता धन्य होणार,
जिजाऊ माता धन्य होणार, जिजाऊ माता धन्य होणार.
धन्य शिवकीर्ती शाहीर गाणार जी जी.
शिवकीर्ती शाहीर गाणार जी जी, त्यांची शिवकीर्ती शाहीर गाणार जी जी.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, जिजा मातेचा शिवरायाचा, शंभूराजाचा शंभूराजाचा. शौर्य सळसळले रोम रोमात,
शौर्य सळसळले रोम रोमात, शौर्य सळसळले रोम रोमात.
मुजरा तुम्हा करते स्वाभिमानात जी जी.
मुजरा तुम्हा करते स्वाभिमानात जी, मुजरा तुम्हा करते स्वाभिमानात जी जी.
वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी हिंदवी स्वराज्य संस्थापनेची शपथ शिवरायांनी घेतली. 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले आणि या 72 मावळ्यांनी काय केलं?
काय केलं?
शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण.
शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण, शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण.
कडे कपारी गडकोटावर फडके भगवानी शान.
धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण, शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम.
शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण, शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण.
दरबारी पुसती बेगम, याला कोण घालिले सन.
धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण, शत्रूची धुळधाण उडवली, शत्रूची धुळधाण.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या मुसक्या आवळल्या आणि तेव्हा विजापूर दरबाराचा राज्यकारभार पाहत होती ती म्हणजे बडी बेगम. बडी बेगम म्हणजे काय साधी सुधी बाई नव्हती. सत्तेसाठी तिने दरबारातल्या अनेक सरदारांना विष देऊन मारलं होतं. आणि त्याच भरलेल्या दरबारात सैनिक यायचे बातम्या घेऊन, वो सिवा के लोग आ गए, हमारा किला ले गए, वो सिवा के लोग आए, हमें बहुत मारा.
सकाळी हीच बातमी, दुपारी हीच बातमी, संध्याकाळी ही तीच बातमी. त्यावेळेस बडी बेगमनं काय केलं, तिने शहाजीराजे भोसले यांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रात असं लिहिलं होतं, शहाजीराजे भोसले, तुमचा मुलगा शिवाजी बंडखोरी करतोय, त्याला वेळीच आवरा, नाहीतर परिणाम वाईट होतील. त्यावर शहाजीराजे भोसलेंनी त्या पत्राचं उत्तर दिलं, बडी बेगम साहेबा, माझा मुलगा शिवाजी माझ्या ऐकण्यात नाही, तुम्हाला काय करायचे ते तुम्ही करून घ्या. आणि ह्या पत्राचं उत्तर येताच बडी बेगमनी भरलेल्या दरबारात पैजेचा विडा मांडला आणि बडी बेगम गरजली, उसने हमारे शाही अजमत को ललकारा है, कोई है जो उस काफिर शिवा को हमारे सामने ला सके, जिंदा या मुर्दा. साऱ्या दरबाराच्या माना खाली झुकल्या आणि इतक्यात बडी बेगम पुन्हा गरजली, कौन है, कौन है, कौन है वो नाराय तकबीर बुलंद करने वाला मुजाहिद जो शिवा का नामो निशान मिटा सके? साऱ्या दरबारात भयान शांतता पसरली, कुणाच्या श्वासाचाही आवाज येत नव्हता. आणि इतक्यात इतक्यात एक सैतानी आवाज घुमला, हम हम लाएंगे शिवाजी को. <laughs> कुणाचा होता हा आवाज? कोण होता तो सरदार? नाव तेच अफजल खान. नाव तेच अफजल खान, जिथं चाकतो जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. साऱ्या दरबारात खानाचं कौतुक झालं आणि खान स्वराज्याच्या दिशेनं निघणार ही बातमी महाराजांना कळली. आणि तेव्हाच महाराजाच्या आयुष्यात एक घटना घडली, ती म्हणजे त्यांच्या पहिल्या पत्नी मासाहेब जिजाऊंनी ज्यांना सून म्हणून स्वीकारलं होतं आणि आपल्या शंभू बाळाच्या आई सईबाई राणी साहेब आजारामुळे गतप्राण झाल्या.
पण शोक काय असतो याचा विचार करावा इतकाही वेळ महाराजांकडे नव्हता, कारण अफजल खानासारखं भलं मोठं संकट स्वराज्याच्या दिशेनं आवासून येत होतं. अशा परिस्थितीतही महाराज उभे राहिले, विचार करू लागले, काय करावं, काय करावं, काय करावं. आणि तेव्हाच अफजल खानाच्या सैन्यात आणखी एक घटना घडली. अफजल खानाचा मानाचा हत्ती फतेहजंग मेला. मेला नाही नाही, मारला. कुणी मारला, का मारला, कशासाठी मारला? महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईकांनी ही कामगिरी चोख बजावली आणि संपूर्ण सैन्यात ही अफवा पसरवली, आपला मानाचा हत्ती मेला, आपला मानाचा हत्ती मेला, आता आपण काय जिंकत नाही, आता आपण काय वाचत नाही. पण अफजल खान इतक्यात हार मानणाऱ्यातला नव्हता. अशा परिस्थितीतही घोडदळ, पायदळ, हत्ती, तोफा, लढवय्ये सैनिक आणि सरदार घेऊन खान हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न उद्ध्वस्त करण्यासाठी निघाला. आणि कसा निघाला?
कसा?
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला.
केसरी गुहे समीप मस्त हत्ती चालला, मस्त हत्ती चालला.
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला.
केसरी गुहे समीप मस्त हत्ती चालला, मस्त हत्ती चालला.
खान चालला पुढे अफाट सैन्य मागुती,
खान चालला पुढे अफाट सैन्य मागुती.
उंट हत्ती पालख्या ही रांग लांब लांब की,
हत्ती पालख्या ही रांग लांब लांबती.
तोड धाड ही निघे स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला.
ओढ धाड ही स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला.
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला.
केसरी गुहे समीप मस्त हत्ती चालला, मस्त हत्ती चालला.
आणि 40,000ची ही अकराळ विक्राळ टोळधाड घेऊन खान जावळीच्या खोऱ्यात आला. आणि कुठं आला? प्रतापगडच्या पायथ्याशी खान. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या
शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी.
करेल काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी जी.
आणि खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला.
भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
कान डौलत डुलत आला, कान डौलत डुलत आला.
सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला.
आणि महाराजांना बघून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी राजे आओ, हमारे गले लग जाओ. <laughs> खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा जी जी जी.
जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी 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 जी.
पण आपला राजा बी काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. महाराज सह्याद्री प्रमाणे अचल आणि स्थिर होते. त्यांच्या दोन्ही हातावर भवानी नांदत होती. त्यांचा डावा हात कमरेला आणि उजवा हात हृदयावर होता. एकीकडे भवानी तलवार तर दुसरीकडे भवानी माता होती. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी, जिरा जिरा जी जी जी.
जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी जी जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला,
खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला.
कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला.
कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला.
खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला.
खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला.
टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला.
टरा पाडलं पोटाला, टरा टरा पाडलं पोटाला.
तडा गेला खानाचा पुतळा बाहेर आला जी जी जी.
बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट.
लावली गुलामीची हो वाट,
लागली गुलामची हो वाट, लागली गुलामची हो वाट.
मराठी शाहीचा मांडला थाट जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की.
वा वा अपेक्षा, कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप सुंदर. खरं तर शब्द सुचत नाही आहे तुझ्या सादरीकरणासाठी, इतका सुंदर असा परफॉर्मन्स. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे, कारण असं म्हणतात की पोवाडा सादर करणं मुळात खूप अवघड असतं, म्हणून पूर्वीपासनं शाहीर म्हणजे पुरुष हा पोवाडा सादर करतात. पण तू जेव्हा पोवाडा सादर करत होती तेव्हा कुठेही आम्हाला असं भान राहिलं नाही की एक स्त्री हा पोवाडा सादर करतेय. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आम्ही फक्त म्हणत नाही की स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगतायत, ते प्रूफ तू इथे केलं. इथे तिचे आई वडील सुद्धा असतील, तुमचं पण खूप खूप अभिनंदन. आणि एकदा सगळ्या आजी आजोबांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या. खरं तर आजी आजोबा अशी जर परंपरा जपत असतील तर ना तशीच सादरीकरण करणार आहे, त्यामुळे आजी आजोबांच्या या संस्कारांना सुद्धा दाद आहे. यानंतर खास आपल्याच लातूर शहरातील हे सगळे कला